खांजोळे परिवार जर म्हटला तर मला नाही वाटत की अचलपूर परतवाडा त्याची कोणाला ओळख सांगायची गरज आहे. स्ट्रगल आलाय त्याच्या जीवनात तर बापा वज्जर वाके असं करता करता आज एक लय मोठं साम्राज्य उठून उभं केलं. त्या साम्राज्याचा एक आधारवड असणारे गजेंद्रराजे खांजोळे याचं आज 21सावं पुण्यस्मरण. त्यानिमित्त त्याचे जे मित्रमंडळी आहे, त्याचे जे प्रेम करणारे आहेत, आमच्यासोबत काही बजरंग दलाचे कार्यकर्ते, ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, ते ना आज भल्या मोठ्या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. लोक रक्त रस्त्यावर सांडवतात, भांडणात सांडवतात, पण हे रक्तदान करून एखाद्याचा जीव जर वाचत असेल तर राजो त्याच्यासारखं पुण्य नाही. आणि या पुण्याचा कार्यक्रम कोणता चालू आहे आणि किती जण रक्तदान करतात ते आपण सारा सारा पाहणार आहोत.
सागरीला.
तर या ठिकाणी जे रक्तदान करणार लोक आहेत त्याचं रक्त चेकिंग चालू आहे म्हटलं मागं की याचा रक्तगट कोणता, काही रक्तात ते डिफॉल्ट आहे का बा. आजकाल काय रक्त सांगता येत नाही ना, रोज रात्री लोकांच्या रक्तात की नाही कायचा ना कायचा भर पडते. तर माझ्यासोबत योगेश सर आहेत पांजळ. योगेश सर, राजू लोक अजूनही राजू शिक्षित नळाने जात ना, म्हणजे अंगातलं रगत काढल्यावर म्हणजे अंगातलं रगत की कमी होते म्हणते, हा झरा हटते, खरी गोष्ट आहे काय आणि याच्या मागं काही शास्त्रीय कारण आहे का, सांगा बरं जरा मला.
दादा, झरा हटाचा प्रश्नच नाहीये. जोपर्यंत आपण रक्तदान केलं, तसा आपला झरा असतो, ऐरतपणे हा सुरूच असतो. आपण जो काढत असतो त्या झऱ्यातलं पाणी काढतो, झऱ्यात पाणी पडत राहते. त्याचप्रमाणे आपण जर रक्तदान केलं की आपल्या शरीरात रक्तदानाची प्रक्रिया 24 तास सुरूच दादा, ते बंद होत नाही दादा. हा लोकांचा गैरसमज आहे फक्त. तसंच आपण रक्त देतो, आपल्यामुळे कोणाचा जीव वाचतो, लहान लेकरू असेल, डायलिसिस असेल, थॅलेसेमिया, सिकल सेलचे आजारचे लोक दादा, यांना गावागावचे लोक येतात, आयुर्वेदमध्ये येतात दादा, रक्त मागतात आम्हाला, दादा रक्त द्या, रक्त द्या. आपण रक्त तयार करू शकत नाही दादा. यासाठी फक्त एकच झरा दादा आपला, म्हणजे मानवी शरीर दादा.
बरं, मला एक गोष्ट सांगा की रक्तदान करायचा काही निकष आहे का की बा वय वर्ष किती पाहिजे, त्याच्या अंगाचं वजन किती पाहिजे, याचा काही निकष आहे का, सांगा ना जरा ते बा.
हो ना दादा, आहे ना दादा. कोण नाही म्हणते दादा, रक्तदान करताना माणसाचं वय दादा हे 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, म्हणजे तो सुज्ञ असला पाहिजे. त्याचं वजन दादा 50च्या वर असलं पाहिजे. त्यानं 2-3 दिवस, 2 दिवस आधी किमान मद्यपान नाही केलं पाहिजे. त्याला बीपी, शुगर कुठला आजार नसला पाहिजे दादा. म्हणजे आपण जेणेकरून रक्तदान करून राहिलो, ते चाललं आपलं, ते चांगलं रक्त दुसऱ्याला गेलं पाहिजे दादा. या निमित्त आपला कार्यक्रम असतो सगळा असा, हा शिबिरचा कार्यक्रम आहे आपला, दुसरं काय.
तर हा बारीक चिरीक जीव दिसते म्हटलं, आज लोक या माणसानं कमीत कमी 7-8 खेप रक्तदान केलं आहे. सांग बरं दादा, आबा रक्तदान केलं की काय फिलिंग येते, नेमकं कसं वाटतं सांग बरं बा.
रक्तदान सर्वांनी केलं पाहिजे. रक्तदान आपल्या आपल्या रक्ताच्यानं कोणाचा तरी जीव वाचू शकतो, हे लय मोठी गोष्ट आहे. तर रक्तदान करा सर्वजण.
तर माझ्यासोबत खांजोळे कंस्ट्रक्शनचे एक मोठा चेहरा आमचे सोमेश दादा खांजोळे. मी दरवर्षी पाहतो दादा की गजेंद्र भाऊच्या स्मृती दिनानिमित्त तुमचे काही ना काही उपक्रम असतात. यावेळेस रक्तदानाचा उपक्रम ठेवला, कॉन्सेप्ट काय बापू? गर्दी जर माणसाला वज्जर गर्दी आहे बा तिथं.
सर्वकाशी माझे मोठे वडील गजेंद्र अजाबरावजी खांदोडे यांचा पुण्यस्मरण दिनानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आणि रुग्णवाहिकेचा लोकार्पणचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या रक्तदान शिबिरासाठी भरपूर लोकांचा प्रतिसाद भेटत आहे आम्हाला. जवळपास 150च्या वर रक्तदान शिबिर आतापर्यंत झालेले आहे. आता अजून पण लोकांचा भरपूर उत्साह येत आहे रक्तदानानिमित्त.
तर आणखीन थोडीशी माहिती द्यासाठी प्रफुल्ल दादा पुरेकर आहेत. प्रफुल्ल दादा, हे पाहिजेत भाऊ, म्हणजे कसं आहे, काही असलं तर कोणी काही कार्यक्रम करते, कोणी काही कार्यक्रम ठेवते. रक्तदानात कसा लोकांचा जीव वाचते ना, सांगा ना, ते संकल्पना तुम्हाला पटली का नाही सांगा. तुम्ही तर रात्रंदिवस निरा धावपळच करता राजे लोकांसाठी तर.
बिलकुल बिलकुल, खूप छान संकल्पना आहे ही.
तसं पाहिलं तर स्वर्गीय गजेंद्र खानजोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व तसंच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा खासदार राज्यसभा अनिलजी बोंडे साहेब यांची संकल्पना आहे की प्रत्येक 365 दिवस हा रक्तदान शिबिर म्हणजे रक्तदान अमरावती जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. तर आज या अचलपूर नगरीत आमचे मार्गदर्शक सुनील दादा खानजोडे यांच्या नेतृत्वात आज हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये भरपूर संख्या आपल्याला रक्तदानासाठी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की खूप सारी गर्दी इथे आहे आणि मेन म्हणजे इथे जास्तीत जास्त बजरंगी म्हणजे बजरंग दल संघटना, विश्व हिंदू परिषद या हिंदुत्ववादी संघटनेचे युवक आपल्याला जास्तीत जास्त संख्येत इथे पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमातून बाकीच्या आणखीन लोकांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि हाच कार्यक्रम, असाच कार्यक्रम आपापल्या वार्डात, प्रभागात, शहरात आयोजित केला पाहिजे.
तर माझ्यासोबत या साऱ्या कार्यक्रमाचे धुरकरी आमचे सुनील भाऊ खानजोळे आहेत. सुनील भाऊ, खासदार साहेबांनी सांगितलं की 365 दिवस रक्तदान मोहिमेसाठी सतर्क राहा आणि त्याच अनुषंगाने आजचा कार्यक्रम, गर्दी मोठ्या प्रमाणात म्हणजे लय गर्दी दिसून आली, पोरं पारात लय रक्तदान करून आले. तर रक्तदानाची संकल्पना खासदार साहेबांनी राबवली, आपल्याला अंमलबजावणी कशी करता येईल?
सर्वप्रथम जय जय वाघय समर्थ. आमचे मोठे बंधू, आमचे दादा, आमचे सर्वेसर्वा स्वर्गीय गजेंद्र खानजोडे यांची 21वी पुण्यस्मरण होते. तर आम्ही मान्य डॉक्टर अनिलजी बोंडे खासदार साहेब यांच्याजवळ बसलो असता आमची संकल्पना होती भारतीय जनता पार्टीची की 365 दिवस रक्तदान शिबिर चालायला हवं. मग अचानक बसता बसता साहेब म्हणे, तर दादाचा 21 वर्ष श्राद्ध आहे, तर सुनील काय? तर म्हटलं दादा तुम्ही म्हणाल तसं. तर साहेबांनी आदेश दिले 365 रक्तदान शिबिरचे. तर त्याच माध्यमातून हा एक उपक्रम केला की मग दादाच्याही आठवणीत आम्ही रक्तदान शिबिर करण्याचं ठरवलं. यामध्ये आमची संख्या जवळपास आम्ही 100ची ठरवली होती, पण आतापर्यंत 100 झाले. जवळपास 250 रक्तदात्यांचं रक्तदान इथे होईल आणि ते सर्व सेवारतच राहील, सर्वांना माहित आहे. त्याचा आमचं पूर्ण अचलपूर परतवाडा शहरातील नागरिकांचा खूप सिंहाचा वाटा आज भेटलेला आहे. त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार. विनयभाऊ चतुर सकाळपासून इथे आहेत. त्यांनी स्वतःचा कार्यक्रम समजून 50 रक्तदाते इथे आणले आणि मला खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करत आहे. त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
तर माझ्यासोबत अचलपूर परतवाडा काय हा सारे 5-7 तालुके 2-3 जिल्ह्यातला असा एकही माणूस नाही की जो या चेहऱ्याला पाहिल्यावर ओळखत नाही. आमचे अग्रवाल सर आहेत. म्हणजे अग्रवाल सर तर एवढे व्यस्त असतात की त्याला जेवायला टाइम नसते, एवढं त्याची वैद्यकीय सेवा आमच्या जुळ्या शहरात चालू आहे. पण सामाजिक कार्य म्हटलं की सर त्या ठिकाणी धावत पळत येतात. सर, रक्तदान हा कार्यक्रम आहे, रक्तदान खरोखर काऊन आवश्यक आहे सांगा बुवा जरासं.
एकच गोष्ट आहे जे तुम्हाला पैशाने विकत भेटत नाही, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये भेटत नाही, जे एक मनुष्य दुसऱ्या मनुष्याला जीव वाचवण्यासाठी देऊ शकतो ते रक्तच आहे. तुम्ही त्याला मॅन्युफॅक्चर करू शकत नाही, ते नॅचरल पद्धतीनेच होणार आहे. आणि एक रक्त असं आहे की तुम्ही अनोळखी माणसाला, आपण दान म्हणतो ना, दान, खरं दान म्हणजे काय, ज्याला दिलेला देणाऱ्याला माहित नाही कोणाला दिलं आणि घेणाऱ्याला माहित नाही कोणी दिलं, असा एहसान केलेला म्हणजे तो खरं आपल्याला पुन्हा प्राप्त होतो. रक्तदान तोच आहे, कोणाचा रक्त भेटला कोणाला भेटला माहित नाही. आणि थोडक्यात बोललं तर आपले आपण वाटून टाकलेलं आहे आपल्याला हिंदू मुस्लिम सर्वमध्ये, पण खरं तर चारच जाती आहे, ए बी, ए बी आणि ओ. नाही तर ओ वाल्याचं रक्त एका जातीवाल्याचा दुसऱ्याच्या बॉडीला कसा सूट होतो? खरं तर आपण चारच जातीचे लोक आहे, ज्याच्या एक याची एक जाती आहे A blood group, A B group, AB blood group आणि ओ ब्लड ग्रुप. हे चार ब्लड ग्रुप एकमेकाला करतो. तर हे एकमेकाला मिळणारा रक्तदान म्हणजे एकमेकाला जोडणारा आहे. कारण की एका माणसाचा कोणत्या जातीचा आहे तो माहित नाही, पण रक्त एकमेकाला लागून जातो आणि हे भेटत नाही आहे. आपण लोकांनी रक्तदान केलं, आता या रक्ताचा किती लोकांचा जीव वाचणार हे आपल्यालाही माहित नाही. रात्रीच्या 12 वाजता जेव्हा रक्त कमी होऊन जातो तेव्हा जीव वाचवण्यासाठी आणखी काही पर्याय व्यवस्थाच उपलब्ध नाही. तर सर्वांनी रक्तदान करायला पाहिजे आणि यांनी आपल्या शरीरावर काही दुष्परिणाम नाही आहे. जो मनुष्य देऊ शकतो सर्वांनी द्यायलाच पाहिजे.
तर माझ्यासोबत या ठिकाणचा आणखीन एक सामाजिक क्षेत्रात रात्री 12 वाजता 1 वाजता कॉल केला तर धावून पळून ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत येणारा माणूस म्हणजे आमचे अभयदादा मातने. अभयदादा, खासदार साहेबांनी सांगितलं 365 दिवसही रक्तदान मोहीम राबवा, काय नेमका उद्देश काय बुवा त्याचा सांगा जरा मला.
आता नेमकं सुनील भाऊनं जे गजूभाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर आणि 2 ॲम्ब्युलन्सचं जे लोकार्पण ठेवलं, खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. गजूभाऊ स्वतः एक समाजसेवक होते आणि गजूभाऊची समाजसेवा हे सगळ्यांना माहीत आहे. आणि खासदार साहेबांनी यासाठी आता पुढे उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्यात रक्ताची खूप नितांत आवश्यकता असते आणि उन्हाळ्यात रक्ताचा जो म्हणजे येणारा जो रक्ताचा हे आहे साठा तो कमी असतो, म्हणून यावेळेस जर रक्तदानाचं जर चांगलं हे केलं तर ज्यावेळेस जो पेशंट सिरियस असतो किंवा ज्याला वेळेवर गरज असते अशा पेशंटसाठी खरंच खासदार साहेबांना बोंडे साहेबांनी जे सांगितलं की रक्तदान अतिशय आवश्यक आहे, म्हणून हे जे सगळे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी रक्तदान घेत आहे हे अतिशय कौतुकास्पद आहे.
मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे याशिवाय सुनीलजी राणा साहेब आजच्या रक्तदानाच्या शिबिरासाठी सदिच्छा भेट द्यासाठी आले. हे कार्यकर्ते तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी रक्तदान करून आले. तुम्ही या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. तुम्ही जर पाहून राहिले असाल या ठिकाणी स्वतः जे रक्तदान करणारे लोक आहेत त्याची स्वतः जातीनं जाऊन आमदार साहेब याशिवाय सुनीलजी राणा चौकशी करायला दिसत आहे.
सभी से निवेदन है, अल्पोहार की व्यवस्था की गई है, अल्पोहार का आनंद लेवे. होटल मयुरी के ऊपर के हॉल में.
सोबत सुनील भाऊ खांजोळे बी आहेत, डॉक्टर कमल अग्रवाल साहेब बी आहेत, रवी भाऊ लागते ना. अरे त्यातला बोन मॅरो काढून घेतली वर काय रक्तदान केलं, रक्त सोपते बरं.
साथ ही हमारे बीच माननीय सुनील भाऊ जी राणा उपस्थित है. मैं मनीष जी अग्रवाल इनसे निवेदन करता हूँ, पुष्पगुच्छ देकर इनका स्वागत करें. हमारे बीच डॉक्टर कमल भैया अग्रवाल उपस्थित है. मैं श्याम भैया अग्रवाल इनसे निवेदन करता हूँ, पुष्पगुच्छ देकर इनका स्वागत करें. मित्रों, मैं माननीय हमारे लोकप्रिय आमदार केवल रामजी काळे इनसे निवेदन करता हूँ, दो शब्द कहकर हमें मार्गदर्शित करें, हमारा उत्साह बढ़ाए.
सोबत मेळघाटचे सन्माननीय आमदार केवल भैया काळे आहेत. भैया, आजकाल जर आपण विचार केला तर रक्त रस्त्यावरच सांडून चालू आहे राजो, तर रक्तदान या मोहिमेचा याला अजून काही वाढ भेटली पाहिजे काय, किंवा रक्तदान मोहिमेबद्दल लोकांच्या मनात जनजागृती करणं आवश्यक आहे काय?
बिलकुल, रक्तदान हे रक्तदान आहे, जीवनदान करण्याचं कार्य आहे. अनेक रुग्णांना रक्ताची गरज पडते, पण कधी कधी वेळेवर रक्त भेटत नाही आणि अशा वेळेस रक्तदानासाठी महान असं कार्य केलं पाहिजे. आणि रक्तदाता जे असतात ते रक्तदान करताना फार मोठी त्यांची पुण्याची काम असते आणि त्यांनी रक्तदान करायला पाहिजे आणि असे अभियान राबवलं पाहिजे.
तर माझ्यासोबत सन्माननीय सुनील भाऊ राणा आहेत. सुनील भाऊ, आजकाल आपण जर पाहिलं तर लहान लहान गोष्टीहून राजे हत्यार निघते आणि रक्त रस्त्यावर सांडून राहिलं. कोट्टे भरधाव गाड्या चालवतात, रस्त्यावर रोडवर रक्त सांडून आलं. पण रक्तदान संकल्पनेची आज काय गरज आहे? आणि आता उन्हाळा लागून राहिला भाऊ, उन्हाळा लागला की तसंच रक्त की लय कमतरता भासते म्हटलं.
नाही, निश्चितच गजेंद्र भाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी जे खांजोळे परिवारांना जे रक्तदान शिबिरचं ह्या ठिकाणी संकल्पना केली आणि रक्तदान शिबिर आयोजन केलं, तर निश्चित एक सराहनीय आणि चांगला उपक्रम आहे. आणि हे रक्तदान हे काळाची गरज आहे, कारण रक्त हे कोणाला केव्हा कसं लागेल हे भविष्य सांगता येत नाही. त्यामुळे हे संकल्पनाच एक सुंदर संकल्पना आहे. त्यानिमित्त गजेंद्र भाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ सुनील भाऊ खांजोडे आणि त्यांच्या खांजोडे परिवार आणि मित्र परिवारांनी जे रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजन केलं, निश्चितच ते रक्तदान हे श्रेष्ठदान या ठिकाणी होत आहे आणि त्या पूर्ण डोनांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो त्यांना.
चालू. तर आजच्या या रक्तदान शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात तरुण एकत्र आले. विशेष म्हणजे जे हिंदुत्ववादी संघटना आहेत याच्या माध्यमातून कोट्यावर बापरे गर्दीच गर्दी केली ना. एकीकडे छावा चित्रपटासाठी गर्दी आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी रक्तदानासाठी जमा झालेली गर्दी. हा सारा कार्यक्रम तुम्हाला दाखवला. आजकाल जर तुम्ही म्हटलं की रक्तदानासाठी म्हणजे बाबतीत लय जणांचे गैरसमज होते, पण या ठिकाणी माहिती गैरसमज झाले क्लिअर. 100-200च्या वर पोराने या ठिकाणी रक्तदान केलं असून अजून रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी अव्याहतपणे चालू आहे. आणि काय आहे, सामाजिक कार्य आणि रक्तदान, रक्तदान केल्याने जीव वाचते आणि हा जीव वाचवण्यासाठी हे तरुण पिढी आज समोर येत आहे. गजेंद्र भाऊ खानजोडे याच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित केलेल्या रक्तदान सोहळ्यासाठी आज म्हणजे केवलरामजी काळे आहेत, याशिवाय सुनीलजी खानजोडे, याशिवाय सुनील कुमार राणा आहेत, डॉक्टर कमल अग्रवाल साहेब आहेत, उज्ज्वलजी अग्रवाल आहेत, याशिवाय विविध संघटने लोकांना जे सहकार्य लाभलं त्याचा हा यशस्वी यशस्वी आणि 100% सक्सेस कार्यक्रम तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटला. पानराजे, अजूनही किती गर्दी आहे तर?